पनवेल उरण रस्त्यावर असलेल्या वडघर करंजाडे येथील पुलावर हातगाड्यांची रांगा लागलेल्या दिसत असल्यामुळे या पुलावर वाहतूक कोंडी होत असते. तसेच या पुलावर रिक्षामधील प्रवासी रिक्षा थांबवून हातगाड्यांवर खरेदी करत असतात. त्यामुळे येथे अपघातसुद्धा घडत असतात. याचा नाहक त्रास वाहने चालवताना वाहन चालकाला सहन करावा लागत असून वाहतूक कोंडीलाही सामोरे जावे लागत असते. पनवेलच्या उरण नाका येथे मच्छी मार्केटच्या पुढे खाडीजवळ या पुलाला सुरुवात होते. उरणच्या दिशेने वडघर पाणी आणि करंजाडेकडे जाणाऱ्या रस्त्यापाशी हा पूल संपतो. या पुलावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. त्यामुळे दररोज वाहन चालकांना वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. महापालिकेचे अधिकारी सांगतात, आमची हद्द नाही. त्यामुळे या पुलावरील हातगाड्यांवर कारवाई कोण करणार, असा प्रश्न येथील वाहन चालकांना पडलेला असतो. महामुंबईसह राजू गाडे, पनवेल.